नमस्कार, आस्वाद आपलेपणाचा चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. तर आता सध्या थंडी सुरू झालेली आहे आणि थंडीमध्ये आपल्याला काहीतरी वेगळं वेगळं खावंसं वाटतं. तर आज आपण दुधी कोफ्ता बनवणार आहोत. दुधी म्हटलं तर सर्वांनाच आवडतं असं नाही. तर आपण ही दुधी कोफ्त्याची भाजी ना आपली खूप छान लागते खायला. ज्यांना दुधी आवडत नाही ते सुद्धा आवडीने खातील. तर इथे मी भाजी बनवलेली आहे. कोफ्तासुद्धा तुम्हाला भाजीमध्ये घातल्यानंतर कटकून एकदम सॉफ्ट असे बनतात आणि खूपच टेस्टी लागते ही आपली दुधी कोफ्त्याची भाजी. आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे. तर आता कशी बनवायची ते बघूयात. त्यासाठी इथे मी दुधी घेतलेला आहे. तर इथे आपल्याला आता दुधीची आपली जी साल आहे ती काढून घ्यायची आहे आणि साल काढून घेतल्यानंतर स्वच्छ धुवून घ्यायचं आहे. तर आपल्या दुधीची साल जी आहे ती मी पूर्णपणे आता काढून घेतलेली आहे. तर त्याला आपल्याला किसून घ्यायचं आहे किसणीवरती. तर कोफ्ता बनवण्यासाठी आपल्याला दुधी चांगला किसून घ्यावा लागतो. तर किसून घेतलेला आहे दुधी. त्यानंतर त्याच्यातलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे दुधीचं ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. म्हणजे आपण त्याचे कोफ्ते जे बनवतो ना, तर ते कोफ्ते बनवताना एकदम पातळ होत नाही. आपलं जे बॅटर आहे ते आपण भजी टाईप त्याचे कोफ्ते बनवतो, त्यामुळे पाणी त्याचं एक्स्ट्रा जे आहे ते आपल्याला काढून घ्यायचं आहे. आणि ते जे आपलं राहिलेलं पाणी असतं ना ते फेकून नाही द्यायचं, तर ते आपण आपल्या भाजीला नंतर ते पाणी वापरायचं. तर इथे आपलं जे एक्स्ट्राचं पाणी आहे ते बाजूला ठेवलं आहे आणि इथलं पूर्ण पाणी काढून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा ओवा घ्यायचा आहे, हातावरती क्रश करून ओवा घालायचा. कोफ्ते बनवताना खूप छान लागतं. ओवा घेतल्यानंतर आलं, लसूण, कोथिंबीर, मिरची, पुदिना पेस्ट घेतलेली 1 चमचा. त्यानंतर थोडंसं हिंग घेतलेलं आहे. त्याच्यानंतर धना जिरा पावडर घेतलेली आहे. त्यानंतर लाल तिखट घेतलेलं आहे. त्याच्यानंतर हळद घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला बेसन घ्यायचं आहे. तर इथे मी 3 चमचे इतकं बेसन घेतले, चवीनुसार मीठ घातलेलं आहे आणि थोडासा आपल्याला खायचा सोडा घालायचा आहे. बॅटर चांगलं मिक्स करून घ्यायचं आहे. इथे आपल्याला पाण्याचा वापर नाही करायचा. आपलं जे दुधीचा ओलावा आहे ना त्याच्यामध्येच आपलं हे बॅटर मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे आपल्याला अजून 1 चमचा बेसनाची गरज आहे. तर इथे मी अजून 1 चमचा बेसन घेतलं. एकंदरीत मी 4 चमचे इतकं बेसन घेतलेलं आहे. तर बॅटरसुद्धा आपलं तयार करून घेतलं आहे. आपलं तेल जे आहे ते सुद्धा तापवलेलं आहे. तेल गरम झालं आहे. तर इथे आपल्याला मीडियम टू स्लो गॅसवरती आपले कोफ्ते जे आहेत ते छान असे ब्राऊन होईपर्यंत फ्राय करून घ्यायचे आहेत. जसे आपण आपली भजी बनवतो त्याच पद्धतीने आपल्याला ते फ्राय करायचे आहेत. तर इथे आपले कोफ्ते जे आहेत ना ते नुसते खायलासुद्धा खूप छान लागतात. चटणीसोबत, सॉससोबत किंवा नुसतेसुद्धा खायला खूप छान लागतात ते कोफ्ते. किंवा कधी भाजी वगैरे खायची नसेल, दुधीची भजी खायची असेल तर तुम्ही अशा पद्धतीने दुधीचे हे भजीसुद्धा बनवू शकता, खूप टेस्टी लागतात. तर अशा पद्धतीने आपले जे सगळे कोफ्ते आहेत ते आपल्याला फ्राय करून घ्यायचे आहेत. म्हणजे एकदा आपण कोफ्ते वगैरे फ्राय करून घेतले ना की आपली भाजी जी आहे ना ती झटपट बनवता येते. तर आता आपले कोफ्ते सर्व आपण फ्राय करून घेतलेले आहेत. त्यानंतर तेल होतं त्यातलं कमी केले, त्या गरम तेलामध्ये थोडंसं हिंग घातलेलं आहे.
हिंग घातल्यानंतर आलं लसूण ठेचून घातलेलं आहे आणि आलं लसूण चांगलं परतून घ्यायचं आहे. मस्त असं रंग येईपर्यंत आलं लसूण परतून घेतल्यानंतर आपण इथे त्याच्यासाठी कांदा, एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घेतलेला आहे. तर आता आपण गॅस स्लो करून थोडंसं लाल तिखट घालून घेऊयात, म्हणजे छान असा कलर येतो. तर लाल तिखट घातल्यानंतर मिक्स करून घ्यायचं आहे. मसाला जो आपला आहे ना तो आपल्याला करपू द्यायचा नाही आहे, करपल्यानंतर त्याची टेस्ट बदलते. त्यानंतर आपल्याला कांदा घालायचा आहे. कांदा जो आहे तो आपल्याला मस्तपैकी असा मऊ होईपर्यंत चांगला परतून घ्यायचा आहे. आणि कांदा लवकर भाजण्यासाठी त्याच्यामध्ये ना मीठ टाकायचं, म्हणजे आपला कांदा जो आहे ना तो लवकर मऊसुद्धा होतो आणि जास्त वेळसुद्धा लागत नाही. असं कधी जर भाजी वगैरे कोणती करायची असेल तर अशा पद्धतीने करायची. तर इथे कांदा आपला चांगला भाजला गेलेला आहे. तर आता आपली इथे टोमॅटोची प्युरी मी तयार करून घेतली होती, तर प्युरी घालून घेऊयात. आणि जे आपलं दुधीचं जे पाणी होतं ना ते सुद्धा घालून घेतलेलं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे चांगलं. आणि मिक्स करून घेतल्यानंतर आता त्याच्यामध्ये मी धनाजिरा पावडर, हळद, गरम मसाला घातलेला आहे. चांगलं मिक्स करायचं आहे पुन्हा. आणि आपल्याला त्याच्यामध्ये पाणी घालायचं आहे, कारण आपली ही जी ग्रेव्ही आहे ना ती आपल्याला चांगली शिजवून घ्यायची आहे. त्यामुळे त्याच्यामध्ये पाणी घालून घेतले आणि आता आपल्याला झाकण ठेवून त्याला 3-4 मिनटं चांगली उकळी काढून घ्यायची आहे. तर 3 मिनटं झालेली आहे, चेक करूयात. तर इथे बघा मस्त असा आपला कोफ्त्याचा हा मसाला जो आहे तो तयार झालेला आहे. त्याच्यानंतर आता आपल्याला त्याच्यामध्ये पाणी पुन्हा घालायचं आहे आणि आपले कोफ्ते जे आहेत ते सुद्धा घालून घ्यायचे आहेत. ह्याला ग्रेव्ही जास्त लागते, कारण आपले कोफ्ते जे आहेत ना ते लगेच पाणी जे आतलं आहे ना आपल्या ग्रेव्हीमधलं ते शोषून घेतात, त्यामुळे याला ग्रेव्ही जास्त लागते. कधी हवं असेल ना तर आपण कांदा जो बारीक कापून घालतो ना त्याचीसुद्धा प्युरी तयार करून घेतली तरीसुद्धा चालेल, त्यानेसुद्धा छान असा मसाला तयार होतो. तर आपले कोफ्ते घालून घेतलेले आहेत. त्यानंतर आपल्याला व्यवस्थित असं त्यांना मिक्स करून घ्यायचं आहे. थोडं थोडं ग्रेव्ही त्याच्यावरून सोडून घ्यायचे आणि सोडून घेतल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये पुन्हा चवीनुसार मीठ घालायचं, कारण आपण कोफ्त्यामध्ये सुद्धा मीठ घातलेलं आहे, त्यामुळे मीठ घालताना आपल्याला अंदाजानेच घालायचं आहे. तर थोडंसं मीठ घातलेलं आहे. तुम्हाला जर थोडीशी टेस्ट गोडसर हवी असेल ना तर तुम्ही साखरसुद्धा थोडीशी ॲड करू शकता. तर झाकण ठेवून 2 मिनटासाठी आपण त्याला एक वाफ काढून घेऊयात. तर 2 मिनटं झालेले आहेत. बघा आपलं कोफ्तं जे आहे ना त्याने पूर्णपणे पाणी खेचून घेतलं होतं. तर आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घातले. तर इथे बघा मस्त अशी आपली दुधी कोफ्त्याची भाजी तयार झालेली आहे. वरून हवी असेल तर क्रीमसुद्धा घालू शकता. तर इथे मी कोफ्ते काढून घेतलेले आहेत. खूप छान लागते आपली ही कोफ्त्याची भाजी, गरम गरम खायला तर भारीच लागते, भाकरीसोबत, भातासोबत, चपातीसोबत. आणि बनवायलासुद्धा अगदी साधी सोपी पद्धत आहे, जास्त वेळसुद्धा लागत नाही आणि एकदम छान अशी मऊसूत होतात. तर तुम्हाला आजची ही आपली कोफ्त्याची व्हिडिओ कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. आणि आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब.